Maharashtra वीज कामगार महासंघ व भारतीय मजदूर संघ वर्धापन दिन यांच्या संयुक्त विद्यमाने अण्णाभाऊ रोकडे मिलन सभागृह येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजू रुग्णांना जीवनदान दिलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक तापी यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश भंडारी, अध्यक्ष नागपूर प्रादेशिक कार्यालय महावितरण कंपनी, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शरद शेंडे, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ अकोला जिल्हा व कार्यक्रमाचे उद्घाटक रामेश्वर फुंडकर, अध्यक्ष अकोला अर्बन कोऑपरेटिव्ह बँक अकोला, श्रीकांत गव्हाणकर, संतोष चिलवंते, नितेश इंगळे, पंकज देशमुख, अतुल भांगे, मयूर परांडे, सागर सिंग, मोहित देशमुख, मोहित आव्हाळे, भूषण शिंदे, मितेश तायडे, यश गिरे, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, भारतीय मजदूर संघ, साई जीवन रक्तपेढीची सर्व चमू, निस्वार्थ रुग्णसेवा परिवार हे सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विनोद फुलारी यांनी केलं. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, Amravati.